अंबाबाई माझ्या घरी आली आणि नवरात्रीचे खेळ खेळू लागली, फुगडीचे, जोगव्याचे. किती छान वाटलं नाही का? सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळती कोण कोण, फुगडी खेळती कोण कोण. सण आला ग बाई नवरात्रीचा छान. अमरावतीची अंबाबाई, अमरावतीची अंबा आली, माहूरची रेणुका आली, माहूरची रेणुका आली. छुम छुम वाजते पायात पैजन, छुम छुम वाजते पायात पैजन. सण आला ग नवरात्रीचा छान, सण आला ग नवरात्रीचा छान. वनी गडावर सप्तशृंगीला, वनी गडावर सप्तशृंगीला, फुगडी खेळण्याचा निरोप मी दिला, फुगडी खेळण्याचा निरोप मी दिला. चुडा वाजतो हातात ग, चुडा वाजतो हातात ग, खन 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 खन. सण आला ग नवरात्रीचा हा छान, सण आला ग नवरात्रीचा हा छान. कोल्हापूरची आली लक्ष्मी बाई, कोल्हापूरची लक्ष्मी आली ग बाई, तुळजापूरची भवानी, तुळजापूरची भवानी. गोंधळ घातला सनई वाजेतून तुन, गोंधळ घातला सई वाजेतून. सण आला बाई ग नवरात्रीचा, सण आला बाई ग नवरात्रीचा. फुगडी खेळती कोण कोण ग, फुगडी खेळती कोण कोण. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर.